नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत भाद्रपद महिन्यातील गणेश उत्सवाच्या संदर्भातील काही महत्त्वाच्या मुद्द्यांची माहिती, जे प्रश्न बऱ्याचदा विचारले जातात त्याचीच ही माहिती. यावर्षी म्हणजे 2025 मध्ये गणेश चतुर्थी म्हणजेच गणेश स्थापना होणार आहे बुधवार 27 ऑगस्ट 2025 व या दिवशी चतुर्थी ही तिथी असणार आहे दुपारी 3:45 पर्यंत. मंडळी, गणेश मूर्तीची स्थापना व विसर्जन कसे करावे, कोणते मंत्र म्हणून ही पूजा करावी याचा व्हिडिओ व गणेश मूर्ती कशी असावी, या गणेश उत्सवाच्या काळात घरातले वातावरण कसं असावं, कोणते मंत्रपाठ आपण या कालखंडामध्ये करू शकता, ज्यांच्याकडे गणपती आहे किंवा नाही ती मंडळी सुद्धा, या उत्सवाच्या काळामध्ये काहीही धार्मिक अडचण आल्यास काय करावे अशा विषयावरचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. या सर्व व्हिडिओंची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य हे व्हिडिओ पहा, आपल्याला निश्चित हे माहितीपूर्ण व्हिडिओ आवडतीलच. चला तर मग आज जाणून घेऊया या वर्षीच्या म्हणजे 2025 मधील गणेश मूर्तीच्या स्थापनेविषयीचे मुहूर्त वेळ इत्यादी विषय. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी या दिवशी केली जाते व या वर्षीची चतुर्थी तिथी सुरू होत आहे मंगळवारी म्हणजे आदल्या दिवशी 26 ऑगस्ट या दिवशी दुपारी 3:55 म्हणजे आदल्या दिवशी व चतुर्थी तिथीची समाप्ती होत आहे बुधवार 27 ऑगस्ट 2025 या दिवशी दुपारी 3:45 त्यामुळे बुधवार 27 ऑगस्ट 2025 या दिवशी अगदी पहाटे सूर्योदयापासून दुपारी 3:25 आपल्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना आपण करू शकता. परंतु ज्यांना अगदी मुहूर्तावरच प्राणप्रतिष्ठा करायची आहे आपल्या बाप्पाच्या मूर्तीची, त्यांच्यासाठी या दिवसातली वेळ असणार आहे सकाळी 11:05 ते दुपारी 1:40. मंडळी, ज्यांना हे मुहूर्त पाळता येतील त्यांनी ते अवश्य पाळावे, परंतु या दिवशी अगदी पहाटेपासून दुपारी 3:25 गणेश स्थापना करण्यासाठी शुभ आहेच, कारण संपूर्ण या काळामध्ये चतुर्थी ही तिथी आहे. म्हणजे आता काही नेहमीचे प्रश्न जे विचारले जातात मूर्ती आणण्यासंदर्भातले. पहिली गोष्ट म्हणजे श्री गणेशाची मूर्ती गणेश चतुर्थीच्या 8 ते 10 दिवस अगदी महिनाभर सुद्धा आपण आधी घरी आणून ठेवू शकता, ठेवता येते. गणेश मूर्ती आदल्या दिवशीच आणावी असा काहीही शास्त्रीय संकेत किंवा नियम नाही. तसेच बाजारातून गणेश मूर्ती आणण्यासाठी शुभ वेळ, शुभ मुहूर्त वगैरे पाहण्याची आवश्यकता नसते. दुसरी गोष्ट म्हणजे गणेश मूर्तीची स्थापना करण्यासाठी विशिष्ट वेळ मुहूर्त पाहायलाच पाहिजे का? बिलकुल आवश्यकता नाही. अगदी प्रातःकाळापासून दुपारी 3:25 कोणत्याही वेळेत आपण स्थापना करू शकता, या वर्षीचा विषय लक्षात घेता.
भाद्रपद शुक्ल चतुर्थी या दिवशी काही कारणांमुळे गणेश मूर्तीची स्थापना करणं जर शक्यच नाही झालं किंवा शक्य नसेल तर त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी स्थापना करावी का करू नये. एखाद्या वर्षी गणेश मूर्तीची स्थापना झाली नाही तरी चालेल. गणपती स्थापना झाल्यानंतर घरात, कुटुंबात अशौच आल्यास म्हणजे सुयर सुतक आल्यास दुसऱ्याकडून लगेच गणेश मूर्तीचे विसर्जन करून घ्यावे. त्यामुळे एखाद्या वर्षी उत्सवाचे दिवस कमी झाले तरी चालेल. घरामध्ये एखादी गर्भवती स्त्री असेल तर गणेश मूर्तीचं विसर्जन करता येतं. काही गैरसमजुतीमधून मूर्ती विसर्जन न करण्याची रूढी काही कुटुंबात तयार झालेली आहे, ती बरोबर नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणेश मूर्तीचं विसर्जन हे विसर्जन वाहत्या पाण्यातच करावे असे नसून पाण्यात करावे असं आहे. त्यामुळे कृत्रिम बनवलेल्या तलावात सुद्धा आपण हे विसर्जन करता येतं, करू शकता, करावे. अशी व्यवस्था सध्या बऱ्याच शहरात, उपनगरात, गावांमधून सुद्धा सरकारतर्फे, ग्रामपंचायततर्फे केली जाते. तर अगदी घरातील गणपती एका मोठ्या पाण्याच्या बादलीमध्ये सुद्धा आपण त्याचं विसर्जन करू शकता, भांड्यातही विसर्जन करू शकता. विसर्जनानंतर गणेश मूर्ती पाण्यात सहज विरघळून जावी यासाठीच ही मूर्ती शाडूची किंवा मातीची असावी. तर मंडळी, ही गणेश उत्सवातील काही महत्त्वाच्या मुद्द्यांची होती माहिती. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मंडळी, या गणेश उत्सवाच्या काळात विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष व सिद्धी गणेश यंत्र आणि सरस्वती यंत्र यांचं शास्त्रोक्त पद्धतीने अभिमंत्रित करून पूजन आमच्या ज्योतिष कट्ट्यातर्फे केलं जाणार आहे. ज्यांना हे रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष किंवा सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्राबद्दल माहिती घ्यायची आहे किंवा हे यंत्र रुद्राक्ष घरपोच मागवायचं, त्यांनी कृपया आपल्या ऑफिस, आमचा जो ऑफिसचा नंबर आहे त्यावर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्यावी. आमचा नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो, त्यावर आपण संपर्क साधू शकता व्हॉट्सअप मेसेज करून. तसेच मंडळी, आपण जी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं जे पुस्तक प्रकाशित केलं आहे चैतन्य लहरी, हे सुद्धा आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. तसेच परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा सुद्धा ग्रंथ आपल्याला मागवायचा असेल तर 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध कोणीही वाचू शकतात, पारायण करू शकता. तसेच हे नवीन पुस्तक अष्टोत्तर शतनामावली, ज्यामध्ये 24 विविध देवदेवतांचे आणि काही ग्रहांचे 108 नावं संकलित केलेले आहेत, 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सरस्वती यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र जे आपण आपल्या वास्तूमध्ये, कार्यालयामध्ये ठेवू शकता, ही सुद्धा यंत्र शास्त्रोक्त पद्धतीने अभिमंत्रित करून आपल्यापर्यंत पोहोचवली जातात. त्याचीसुद्धा आपल्याला जर ऑर्डर करायची असेल तर अवश्य आधी व्हॉट्सअप मेसेज करून त्याबद्दलची माहिती घ्या, त्यानंतर ऑर्डर बुक करा. त्याचप्रमाणे आपल्याला वास्तू किंवा ज्योतिष या विषयातलं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती घ्या, नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे कन्सल्टेशन ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. अर्थात त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो. तर मंडळी, असा हा भाद्रपद गणेशोत्सव आपल्या आनंदात भर पाडो, आपल्याला गणेशाचे आशीर्वाद प्राप्त होऊन कार्यातलं सुयश प्राप्त व्हावं हीच गणेशाचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.